नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, आपण आज भरली वांगी करणार आहे एकदम सुक्की. बघा, त्यासाठी सहा सात वांगी घेतलेली आहेत मी. आता त्याच्यासाठी आपण पहिला मसाला भरून घेऊया. थोडंसं खोबरं घेऊया, लसूण घालू, भाजलेले शेंगदाणे चार पाच चमचे शेंगदाणे घालूया. त्यात जिरं घालूया. हे बघा, कांदा लसूण मसाला घालूया दोन चमचे. आपला माझा घरचा होममेड मसाला आहे, मी घरी बनवलेला, तो घालते एक चमचा. हळद घालतीये थोडी, धना पावडर घालते एक चमचा, मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये फिरून घेतेय. हे पहा, एकदम बारीक नाही करायचं, जरा मोठं मोठं ठेवायचं असं. आता ही वांगी धुवून घेतेय मी. वांगी आपण आता चिरून घेणार आहोत. त्याचे छोटे छोटे साईडला काटे असतात, ते थोडे काटे काढून घ्यायचे. हे बघा असे, आणि मग असं उभा आणि आडवा असा काप द्यायचा आहे. आज बघायचं व्यवस्थित कीड आहे का काय. थोडासा देठ कट करायचा अर्धा, असा एवढासा देठ ठेवायचा. अशा पद्धतीने वांगी केल्याने खूप छान चविष्ट होतात. हे बघा, आता सर्व वांगी मी अशीच चिरून घेतेय. हे पहा, आपण सर्व वांगी अशी आता चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हा वाटलेला मसाला आता भरायचा आहे. आता आपण हा मसाला भरून घेऊया वांग्यामध्ये. व्यवस्थित असा मसाला भरून घेऊया.
हे बघा, मी वांग्यात मसाला भरून घेतला आहे. बाकीच्या सर्व वांग्यांमध्ये मी असाच मसाला भरून घेते आता. हे बघा, मसाला भरून झाला आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यात तेल घातलंय. तेल थोडं जरा जास्त घालायचं. त्यात एक चमचा मोहरी घालू, थोडासा अर्धा चमचा जिरं घालू. जिरं मोहरी चांगली तडतडून द्यायची आपल्याला. थोडासा हिंग घालू. आता आपण हे भरलेली वांगी घालू त्याच्यात. मसाला भरलाय त्याच्यात आपण हलवून घेऊया जरा. तुम्हाला जर माझ्या वांग्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदम मंद गॅसवर आपण एक वाफ येऊ देऊ, मग उरलेला मसाला घालू. आता पुन्हा एकदा आपण असं हलवून घेऊया. हे बघा, पुन्हा एक वाफ घेऊ आपण एक मिनिट मिनिटभर. आता एक मिनिटभर झालेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. हा उरलेला वाटण आपलं हे घालून घेऊ. त्यात कोथिंबीर घालू, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. असंच झाकण ठेवू पुन्हा एखादा मिनिटभर. आता झाकण काढून पाहूया. आता सगळं व्यवस्थित हलवून घेऊया.
बघा किती छान वांगी वाटतात अशी. पन्नास टक्के शिजलेत, अजून थोडे शिजवायचे दोन तीन मिनिट अशी. त्याच्यावर ना पाण्याचा थोडासा एखादा शिपका मारायचा आणि झाकून ठेवूया. पाहू आता आपलं वांग झालेलं आहे का. हे बघा किती छान असं दिसते पहा. अधूनमधून पाण्याचा सपका मारला ना म्हणजे खाली लागत नाहीये आणि वांग पण व्यवस्थित शिजतं. हे बघा झालेलं आहे वांग, पटकन शिज आत जाते बघा. आपली वांगी तयार आहे. हे पहा आपलं वांग तयार.